नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. संत उदासी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने वंदे मातरम शताब्दी महोत्सव सात नोव्हेंबर रोजी सकाळी मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत थाटात साजरा करण्यात आला. भिवापूर महाविद्यालयाच्या भव्य हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाला अतिथी म्हणून ठाणेदार जयप्रकाश निर्मल, नायब तहसीलदार प्रवीण राठोड, शिक्षण विस्तार अधिकारी सोनटक्के, तीर्थक्षेत्र उदासीन आखाडा देवस्थान संत पराशर मुनी डॉक्टर सोमेश्वर वासेकर, शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सुनील ठाकरे, पत्रकार राजेश जांभुळे, प्राचार्य उमेश पवार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी वंदे मातरम गीत सादर करण्यात आले. त्यानंतर शिक्षक घनश्याम बनसोड यांनी दिग्दर्शित केलेली वंदे मातरम नाटिकेची सर्वोत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित वैभव बावनकर यांनी वंदे मातरम महोत्सव सोहळ्याचे महत्त्व विशद केले. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांचे मौलिक भाषणे झाली. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीत सादर करण्यात आले. यावेळी भिवापूर शहरातील विविध शाळेतील दोन हजार शालेय विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.